गणपती बाप्पा मोरया. एक व्यावसायिक मध्यरात्रीपर्यंत काम करून थकून भागून घरी पोहोचला. दरवाजा उघडताच त्याने पाहिले की त्याचा दहा वर्षाचा मुलगा झोपण्याऐवजी त्याची वाट बघत बसला होता. घराच्या आत पाय ठेवताच मुलगा म्हणाला, पप्पा, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. वडील म्हणाले, विचार ना, काय विचारायचं आहे तुला? मुलगा म्हणाला, पप्पा, तुम्ही तासाला किती रुपये कमवता? आपल्या मुलाचा प्रश्न ऐकून व्यावसायिक जरा आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, तुला काय करायचे आहे? मी तासाला किती रुपये कमवतो हे तू मला का विचारत आहेस? मुलगा म्हणाला, पप्पा, मी असेच विचारत आहे, प्लीज सांगा ना, तुम्ही तासाला किती रुपये कमवता? आता मात्र वडिलांना राग आला. ते रागातच त्याच्याकडे बघत बोलले, मी तासाला दोनशे रुपये कमावतो. मुलगा निरागसपणे आपल्या वडिलांना म्हणाला, पप्पा, तुम्ही मला शंभर रुपये आता देऊ शकता का? आता वडील चिडून आणि ओरडत म्हणाले, म्हणून तू मला असले फालतू प्रश्न विचारत आहेस आणि झोपायचे सोडून इतक्या वेळ जागा राहिलास. काही शंभर रुपये वगैरे मिळणार नाहीत. तुला एखादे बकवास खेळणे किंवा वस्तू विकत आणायची असेल, दोन दिवस त्या खेळण्याशी खेळशील, तिसऱ्या दिवशी कुठेतरी ते अडगळीत पडले असेल. जा गुपचूप स्वतःच्या रूममध्ये जाऊन झोप. मी दिवस रात्र मेहनत करून पैसे कमावतो आणि तू अशा फालतू गोष्टीमध्ये पैसे खर्च करतो. हे सर्व ऐकून मुलाच्या डोळ्यात पाणी आले आणि तो त्याच्या रूममध्ये निघून गेला. वडील अजून रागातच होते आणि मनातल्या मनात विचार करत होते, आपल्या मुलाची एवढी हिंमत झालीच कशी हा प्रश्न विचारायची. जेवण वगैरे झाल्यावर त्याचा राग जरा थोडा शांत झाला आणि तो विचार करू लागला, या अगोदर आपला मुलगा असे कधीच बोलला नाही. कदाचित त्याला खूप गरजेचं काम असेल, त्यासाठी पैसे हवे असतील. या अगोदर त्याने कधीच पैसे मागितले नाहीत. मग तो उठला आणि आपल्या मुलाच्या रूममध्ये गेला आणि बोलला, झोपलास का रे बाळा? मुलगा म्हणाला, नाही पप्पा. व्यावसायिक आपल्या मुलाला जवळ घेत म्हणाला, बाळा, मला असं वाटते की मी उगीचच तुझ्यावर ओरडलो. अरे, मी दिवसभर काम करून दमून भागून घरी आलो होतो. I am sorry बेटा, हे धर शंभर रुपये. असे म्हणत त्याने शंभर रुपये आपल्या मुलाला दिले.
मुलगा खुश झाला आणि शंभर रुपये घेत आपल्या वडिलांना म्हणाला, thank you पप्पा. आणि मग तो मुलगा आपल्या कपाटाजवळ गेला आणि त्याने कपाटातून गल्ला काढला आणि गल्ल्यातील पैसे खाली ओतले. त्यात भरपूर पैशाची नाणी निघाली. मुलगा ते पैसे मोजू लागला. हे बघून त्या व्यावसायिकाला राग आला आणि म्हणाला, जर तुझ्याजवळ अगोदरच पैसे होते तर तू मला आणखी पैसे का मागितलेस? मुलगा म्हणाला, कारण पप्पा, माझ्याजवळ पैसे कमी होते. आता माझ्याजवळ दोनशे रुपये झालेत. आता मी तुमचा एक तास विकत घेऊ शकतो. पप्पा, हे घ्या पैसे आणि प्लीज उद्यापासून लवकर घरी येत जा. मला तुमच्याबरोबर बसून जेवण करायचे आहे, तुमच्याबरोबर खेळायचे आहे, तुमच्याबरोबर दंगामस्ती करायची आहे. तर फ्रेंड्स, कामाच्या व्यापात तुम्ही तुमच्या मुलांना कमी वेळ तर देत नाही ना? तुमची मुले तुम्हाला मिस तर करत नाही ना? नक्की एकदा विचार करा. फ्रेंड्स, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.